31/5/2025 रोजी परिमंडळ 5 हद्दीतील बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकर साळुंके हे वयानुसार सेवानिवृत्त झाले असल्याचे त्यांच्या सेवानिवृत्तीचा समारंभ कार्यक्रम पोलीस आयुक्त परिमंडळ 5 कार्यालयात पार पडला. सदर कार्यक्रमासाठी आम्ही स्वतः परिमंडळ 5मधील 2 सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच 9 वरिष्ठ पोलीस निरीक्षक, परिमंडळ 5 कार्यालयातील अधिकारी व अंमलदार तसेच पोलीस स्टेशनचे DO, ATS व गोपनीय अंमलदार हजर होते. श्री शंकर साळुंके यांनी त्यांच्या नोकरीमध्ये पोलीस दलाला दिलेल्या सेवेबद्दल पोलिसांच्या वतीने कार्यक्रमात उपस्थित असणाऱ्या त्यांच्या पत्नी व मुलगा यांचेही आभार मानून त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सदरवेळी सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे बिबवेवाडी व गोपनीय अंमलदार यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सदर कार्यक्रमामध्ये चहापान करून कार्यक्रम संपन्न झाला.